तर बघू शकता साबुदाणा डबलने जास्त फुललेला आहे, अजूनही तो सफेदच दिसतो पण बऱ्यापैकी शिजत आलेला आहे. आणि इकडे देखील पाण्यात घालून ठेवलं जेणेकरून त्यातलं स्टार्च निघून जाईल आणि मस्त असे क्रिस्पी असे आपले जे आहेत ना पापड्या त्यामध्ये आपला बटाटा देखील खूपच मस्त लागेल. सो बघू शकतात मस्त असा साबुदाणा या ठिकाणी शिजत आलेला आहे. आता घालते मी या ठिकाणी बटाटा. तो किसलेला बटाटा ज्यावेळेस आपण यामध्ये घालतो ना तर मस्त लागतं. ज्याला नको असेल ना तर बटाटा नाही घातला, नुसतं अशाच पापड्या केल्या ना तरी देखील खूप सुरेख लागतात. पण आहे ना ज्यावेळेस आपण या पापड्या करतो ना तर साबुदाणा थोडासा मोठा घ्या, त्यामुळे त्या खूप छान फुलतात आणि होतात देखील छान. आता नुसतं साबुदाणाच या ठिकाणी शिजवलाय ना तरी बघू शकता तो खूप मोठा झालाय आणि ज्यावेळेस आपण ती पापडी तळतो ना त्यावेळेस तो खूप छान होईल. आता मी तुम्हाला या ठिकाणी सगळे व्हिडिओ म्हणजे डिटेल जी आहे ना ती शेअर केली, पण जो काही आपल्याला पापडी तळल्यानंतरचा जो रिझल्ट आहे ना तो तुम्हाला मी उद्याच्या व्हिडिओ शेअर करेल. कारण की साबुदाण्याच्या पापड्या ज्या आहे ना त्या एका दिवसात परफेक्ट अशा वाळत नाही, यातून थोड्याशा ओल्या असतात आणि त्या म्हणजे तेलामध्ये उडू शकतात वगैरे, त्यामुळे मी त्यात काही तळल्या नाही आज. उद्या पूर्ण दिवसभर पुन्हा एकदा ऊन देणार आणि त्यानंतर तुम्हाला नक्की तळून दाखवणार. तर प्लास्टिकच्या कागदावरतीच या करायच्या आहे आणि ना या सुकण्यासाठी थोडासा वेळ लागतो आणि त्यामुळे मी काय केलं, खूप सकाळी सकाळी केल्या, म्हणजे 7 वाजता मी आता या पापड्या टाकत आहे. कारण की ना दुपारी असा हवा वगैरे सुटते आणि त्याच्यावरती सगळी माती जाऊन बसते, तर हे होऊ नये म्हणून सकाळचं वातावरण कसं शांत असतं आणि ना ह्या गोष्टी सकाळी ज्यावेळेस मी जाऊन टेरेसवर करते ना तर त्यावेळेस मला एकतर खूप मस्त थंड अशी हवा अनुभवायला मिळते, खूप मस्त वातावरण असतं, निवांत पक्ष्यांचा आवाज, किलबिलाट हे सगळं ऐकता ऐकता आणि मी बाजूला अशी देवाची गाणे वगैरे पण लावून देते, जेणेकरून मी एकटी निवांत माझे दोन्हीही कामं होतात. आणि ह्याचा पळी पापड्या ज्या आहे ना त्या आता अगदी कमी वेळात, म्हणजे मला मोजून 15 मिनटं लागले या पळी पापड्या बनवण्यासाठी आणि मोजून त्या मोजल्या नाही पण अंदाजे तरी 80-90च्या आसपास या पापड्या झालेल्या असतील आणि तळल्यानंतरही तुम्हाला नक्की दाखवेल. तर असं होतं ना की एक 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 पदार्थ आपण ज्यावेळेस करतो ना तर आणखी काय करायचं असं आपल्याला वाटतं. सो एक एक आयडिया अशा येत जातात. तर आता नेमकी बटाटे संपलेले आहेत आणि वेफर्स बनवायचे बाकी आहे आणि गेले होते मिस्टर दुकानामध्ये, म्हणजे जिथे आम्ही घेतो तिथे, पण त्यावेळेस ते वेफर्सचा बटाटा त्या ठिकाणी नव्हता, तर 2 दिवसांनी येणार आहे. तर म्हटलं काय करायचं म्हणून मग साबुदाणा बटाट्याच्या पळी पापड्या केल्या. वेफर्स करायचे म्हटले की त्याला मोठा क्वालिटी तितकाच तो बटाटा आणि त्याचे वेफर्सचे बटाटेही वेगळे असतात, त्यामुळे ते तसं होणंही असणंही गरजेचंच आहे. नुसतंच करायचं म्हणून करायचं असाही उपयोग नाही. सो तर तोपर्यंत आता या बाकीच्या ज्या गोष्टी घरात आहेत त्या गोष्टी मग करून घेते. असो तर तुम्हाला पापड्या कशा वाटल्या कमेंट करून नक्की सांगा.
तर मस्त अशा पापड्या वगैरे झाल्या होत्या. आणि आज आहे संकष्टी चतुर्थी आणि असंही आपली रोजची देवपूजा असते, पण या कामांमुळे ज्यावेळेस आपण आहे ना कामं भरपूर असतात ना त्यावेळेस कधी देवपूजा कधी घरातल्या बऱ्याच गोष्टींकडे आपलं लक्ष होत नसतं. पण आज संकष्टी चतुर्थी आहे आणि म्हटलं चला देवपूजा पहिले करून घेऊया. ते तर सकाळी सकाळी काम केलं ते महत्त्वाचं होतं उन्हाच्या आत होण्याचं, आणि नंतर आल्यानंतर लगेच देवपूजा करून घेतली. आणि त्यानंतर कसं मग मुलांचं स्कूल, त्यांचे टिफिन, या सगळ्या डेली रुटीनच्या गोष्टी आहे. आपण कितीही नाही म्हटलं तरी या गोष्टी आपण इग्नोर नाही करू शकत. त्यांचं स्कूल, त्यांचं टिफिन, त्यांचं आवरून देणे, या सगळ्या गोष्टी आपल्या याच्यात येतातच आणि त्या कराव्याच लागतात. सो सकाळची जी फुलं होती ना ती सगळी काढून घेतली. रोज नसतात पण ज्या वेळेसही फुलं घरात असतात ना त्यावेळेस म्हणजे मी आणायचे असेल तर 2-3 दिवस पुरेल इतपत फुलं मी देवासाठी घेऊनच येते. आणि मग रोज वेगवेगळी फुलं ज्यावेळेस देवांना ठेवतो तर तिथेही आपल्याला खूप प्रसन्न वाटतं देवपूजा केल्यानंतर. सो चतुर्थी आहे त्यामुळे आज गणपती बाप्पांसाठी नैवेद्य वगैरे ते काही संध्याकाळी तर बनणारच आहे. तर देवपूजा सगळ्यात पहिले करून घेते. कधी कधी ना देवांना आंघोळ घालणं वगैरे या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस जास्तीचा लोड असतो ना, रोज आपल्याला जमेलच असं नाही, त्यामुळे जितपत जमेल तितपत करता येतं. आणि आज चतुर्थी आहे त्यामुळे आज देवांना आंघोळ वगैरे सगळं काही व्यवस्थित होणार आहे. पण नेमकी आज माझ्याकडे फुलं नव्हती, सो अशीच जसं जमेल तशी आज पूजा करून घेते. तर व्हिडिओ संपूर्ण बघत राहा, व्हिडिओ स्किप न करता बघा. आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असेल ना त्यांनी व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, आपल्या जवळच्या व्यक्तींना शेअर करा आणि ना कमेंट करून नक्की सांगा. तर आता मस्त अशी देवपूजा झालेली आहे आणि त्यानंतर आता खाली जाऊन मग मुलांना उठवणं वगैरे या सगळ्या गोष्टी आपल्याला व्हिडिओ दिसेल. आणि देवपूजा केलं ना की तितकंच प्रसन्न आणि छान वाटतं. सो तुम्हाला मी माझी रोजची देवपूजा कशी करते याचाही डिटेल व्हिडिओ शेअर केलेलाच आहे. त्यानंतर मुलांची आंघोळ झाली, नाश्ता झाला. पण सकाळी साबुदाण्याच्या पापड्या केल्या होत्या त्यामुळे ऐनवेळी साबुदाणा भिजलेलाच होता, तर थोडासा मी साबुदाणा काढून ठेवला, कारण की आम्हाला खिचडी खूप आवडते. अशीही आज संकष्टी आहे, उपवास नाही आहे, तरी पण आम्ही मस्त अशी खिचडी बनवणार होतो. तर तुपामध्ये छान आहे ना बटाटा कच्चाच आहे, तो वाफवून घेतला आणि उकडलेल्या बटाट्यापेक्षा असा बटाटा केल्यावरती मस्त लागतो. आणि हे ना लाल मिरची पावडर आहे, जेणेकरून आहे ना ती आम्हाला लालवाली खिचडी पण तितकीच आवडते जितकी हिरवी. तर अनुलाही ती आवडते आणि म्हटलं चला त्याला टिफिनला आज खिचडीच देऊया. त्यामुळे या ठिकाणी लाल मिरची पावडर, त्यानंतर साबुदाणा, भाजलेला दाण्याचा कूट, कोथिंबीर हे सगळं घातलं आणि साजूक तुपातली खिचडी खूप छान लागते तेलापेक्षा. त्यामुळे करायचं तर व्यवस्थित करायचं, नाही तर करायचंच नाही, असं घरातल्या सगळ्यांचंच आहे. एक तर वस्तू द्यायची आहे खायला तर जशी आवडेल तशी द्या, नाही तर नाही दिलं तरी चालेल. म्हणजे अनुला पण तसंच आहे, नाही तर तो खात नाही त्याच्या आवडीचं नसलं तर. पण आज सगळ्याच योग जुळून आला आणि जास्त कोणी उपवास करत नाही, त्यामुळे आमच्याकडे खिचडीही जास्त बनत नाही. म्हणजे श्रावण असेल किंवा मोठा उपवास असेल, जसं की महाशिवरात्री, एकादशी, ये गोष्टी जर सोडल्या ना तर बाकीचा उपवास करत नाही. आता हे सगळं उपवासाचं जे केलं ना ते मुलांना आवडीने खाण्यासाठीच. तर दुपारी आले होते मी टेरेसवरती, तर एक बाजू पूर्ण अशी वाळली होती जेणेकरून त्यावरती धूळ बसणार नाही आणि अजूनही जास्त काही हवा सुटली नाही ना. म्हटलं चला ते सगळं आपण उलट्या करून देऊया. संध्याकाळच्या जेवणामध्ये ना मस्त मशरूम बनवलेलं होतं, त्यानंतर शेंगदाण्याची चटणी, वरण भात, चपाती, कारण की आज संकष्टी होती आणि देवांना नैवेद्यही दाखवला. So bye.